23 जुलै 2025 रोजी अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील विजय वसतिगृह, सदुभाऊ चौक येथे संग्रामसिंह मोहिते पाटील मित्रमंडळ अकलूज आणि सयाजीराजे मित्रमंडळ अकलूज यांच्या संयुक्त विद्यमाने युवा नेते सयाजीराजे संग्रामसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली नवीन रेशन कार्ड, रेशन कार्ड दुरुस्ती आणि नाव समाविष्ट ऑनलाईन रेशन कार्ड नोंदणी अभियान 2025 हे कॅम्प राबवण्यात आले. त्यावेळी सुभान अल्लाह मनीष लकडे, ग्राम महसूल अधिकारी किसन शिंदे, पुरवठा महसूल सहाय्यक वजाळे मॅडम आणि इतर महसूल कर्मचारी, पदाधिकारी तसेच महा ई सेवा केंद्र चालक आणि स्वतः संग्रामसिंह मोहिते पाटील, सयाजीराजे संग्रामसिंह मोहिते पाटील हे उपस्थित होते. यावेळी अतिशय चांगल्या प्रकारे गोरगरिबांसाठी चांगली सोय करून त्यांची इकडे तिकडे पळापळ न होता जागीच त्यांचे कागदपत्र मिळाल्याने सोय केली आणि चांगल्या प्रकारे हे कॅम्प राबवण्यात आले. त्यावेळी जनतेने मोहिते पाटील परिवाराचे आणि युवा नेते सयाजीराजे संग्रामसिंह मोहिते पाटील यांचे आभार व्यक्त केले. प्रतिनिधी अलाउद्दीन पटेल.